Hello friends, Prayag institute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या क्रीडाविषयक घडामोडीमध्ये आपण ट्वेल्व क्वेश्चन्स पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आवडल्यावरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. सबस्क्राईब केल्यामुळे आम्ही लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्यासाठी तितक्याच प्रेरणेने चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी करू शकतो. हे सर्व तुम्ही लक्षात घेताच. आता भाग दोनमध्ये जो क्वेश्चन आपण तुमच्यासाठी सरावासाठी दिलेला होता तो आपण या ठिकाणी अगोदर पाहूया. रणजी करंडक दोन हजार बावीस तेवीस मधील विजयी सौराष्ट्र संघाचा कर्णधार कोण होता या ठिकाणी असं विचारण्यात आलेलं होतं. जयदेव उनाडकट हे त्याचा आन्सर आहे. त्यामध्ये दोन तीन जणांनी कमेंट्स केलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. आणि आपल्या क्वेश्चन आन्सर सेशनला आपण आता या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी वही आणि पेन घेऊन बसायचं आहे. महत्त्वाची माहिती जी मिळालेली आहे ती नोट डाऊन करून घ्यायची आहे आणि अधूनमधून विचारण्यात आलेल्या क्वेश्चन्सचे आन्सरसुद्धा द्यायचे आहे. ठीक आहे, तर भारताचा खेळाडू रोहन बोपन्ना हा कुठल्या क्रीडा प्रकाराशी संलग्न आहे? खाली ऑप्शन्स दिलेली आहेत, त्यामध्ये व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सर काढायचा आहे आणि मी सांगितल्याच्या नंतर बरोबर आले की नाही हे पाहायचं सुद्धा आहे. त्यामध्ये टेनिस या क्रीडा प्रकाराशी रोहन बोपन्ना हा संलग्न आहे. Indian Wells A T P master स्पर्धा दोन हजार तेवीसच्या झालेल्या आहेत. त्यामध्ये दुहेरी विजेतेपद ऑस्ट्रेलियाच्या मॅथ्यू एडन बरोबर त्यांनी प्राप्त केलेलं आहे. वय वर्ष त्रेचाळीस असून सुद्धा रोहन बोपन्ना यांनी हे दुहेरी विजेतेपद ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूसोबत ए टी पी मास्टर स्पर्धेमध्ये त्यांनी मिळवलेलं आहे. हे एक कौतुकास्पद गोष्ट आहे. ठीक आहे, सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. मुंबई येथे पार पडलेल्या महिला I P L दोन हजार तेवीस को विजेता कोण ठरला? तर त्या ठिकाणी जसं I P L matches पुरुषांच्या होतात तसंच महिलांच्या सुद्धा या ठिकाणी झालेल्या आहेत. मुंबई येथे त्या झालेल्या आहेत आणि मुंबई इंडियन्स हा त्या ठिकाणी I P L दोन हजार तेवीसचा विजेता संघ ठरलेला आहे. त्याची कर्णधार जी होती ही हरमनप्रीत कौर अशी होती. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा क्वेश्चन्स तुम्हाला विचारण्यात आलेला होता. या I P L महिला I P एल्समध्ये एकूण संघ पाच सामील झालेले होते. त्याचे प्रायोजक जे प्रायोजकत्व जे होतं ते टाटा समूहांकडे होतं. आता यामध्ये मुंबई इंडियन्सला सहा कोटी विजेती रक्कम मिळालेली आहे, तर याच्या विरोधात तीन कोटी विजेती रक्कम या ठिकाणी दिल्ली कॅपिटल्सला मिळालेली आहे, कारण उपविजेता दिल्ली कॅपिटल्स होता. ठीक आहे, तर यामध्ये एकूण संघ पाच होते, चार ऑप्शन्समध्ये तुम्हाला दिसत आहेत आणि पाचवा जो होता हा यू पी वॉरियर्स म्हणून या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा आहे. थर्ड क्वेश्चनकडे जाऊया. महिला I P एलमध्ये सामनावीर खेळाडू कोण ठरलं? आता या ठिकाणी सामनावीर विचारलेला आहे, त्यामुळे मॅन ऑफ the match जे आहे ते कोणाला मिळालेलं आहे? तर या ठिकाणी ते नताली स्किवर ब्रॅट यांना मिळालेलं आहे. मुंबई इंडियन्सची खेळाडू आहे हरमनप्रीत कौर ही या ठिकाणी कॅप्टन म्हणून आहे मुंबई इंडियन्सची. स्मृती मंधाना हे आहे सर्वात महागडा खेळाडू, तीन पॉईंट चाळीस कोटी रुपयाला गेलेला रॉयल चॅलेंजर्सचा आणि मेग लॅनिन हे जे पर्याय दिसत आहे हा या ठिकाणी डेक्कन चार्जर्स म्हणून त्या ठिकाणी आहेत. ऑरेंज कॅप या ठिकाणी सॉरी दिल्ली कॅपिटल्सचे मेन लॅगिन आहेत, ऑरेंज कॅप त्यांना मिळालेले आहे. पर्पल कॅप जे आहे ही हेली मॅथ्यूज मुंबई इंडियन्सच्या खेळाडूला मिळालेली आहे. या ज्या स्पर्धा होत्या महिला I P L दोन हजार तेवीसच्या महिलांच्या चार ते सव्वीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये पार पडलेल्या होत्या. त्या ठिकाणी कालावधीसुद्धा थोडक्यात लक्षात घ्यायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोठे पार पडल्या? पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा, आता या पहिल्या आहेत त्यामुळे परीक्षेमध्ये बऱ्याच अंशी प्रश्न विचारण्याचा अट्टहास या ठिकाणी क्वेश्चन्स चयन करणाऱ्यांचा राहील. त्यामुळे सांगली या ठिकाणी या स्पर्धा झालेल्या आहेत आणि थोडक्यात माहिती त्याच्याबद्दल बघा. तेवीस चोवीस मार्च दोन हजार तेवीसला या स्पर्धा झालेल्या आहेत. प्रतीक्षा बागडी या सांगलीच्या विजेता आहेत. त्यांनी कोणाला हरवलं तर वैष्णवी पाटील कल्याण डोंबिवलीचे जे होत्या त्यांना हरवलेलं आहे. अध्यक्ष या कुस्तीगीर परिषदेचे जे आहेत हे बाळासाहेब लांडगे आहेत. आणि या पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार तेवीसपासून सुरू झालेल्या आहेत मित्रांनो. सांगली हे या ठिकाणी त्याचं ठिकाण म्हणून आपण लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न फार महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. मराठी दैनिकांमध्ये क्रीडापान चालविणारे ज्येष्ठ क्रीडा पत्रकार यांचे नुकतेच निधन झाले आहे. कुठले आहेत ते पर्यायापैकी? तर व्ही व्ही करमरकर हे त्याचा आन्सर आहे. त्यामध्ये व्ही व्ही करमरकर यांनी सहा मार्च दोन हजार तेवीस रोजी पंच्याऐंशीव्या वर्षी यांचं निधन झालेलं आहे. संपादक म्हणून, क्रीडा पत्रकार म्हणून मराठी दैनिकांमध्ये क्रीडापान चालविणारे हे त्यांचं वैशिष्ट्य गो पर गोष्ट लक्षात ठेवायचे आहे. प्रदीप सरकार हे जे तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे हे दिग्दर्शक आहेत, यांचंसुद्धा निधन झालेलं आहे. आणि सलीम दुरानी जे आहेत हे क्रिकेटचे हिरो म्हणून ओळखले जातात, अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालेले दोन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी. पहिले अर्जुन पुरस्कार प्राप्त क्रिकेट खेळाडू म्हणून त्यांचं वैशिष्ट्य आहे, त्यांचं नाव आहे, हे मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा. पहिले अर्जुन पुरस्कार प्राप्त करते क्रिकेट खेळाडू कोण असतील तर ते सलीम दुरानी आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. भारतीय महिला खेळाडूंनी जागतिक बॉक्सिंग स्पर्धेत किती सुवर्णपदके जिंकली? त्यामध्ये चार सुवर्णपदके जिंकलेले आहेत. निखत झरीन सलग दुसरं पदक त्यांनी जिंकलेलं आहे. लवलीन बार्गोहोम, स्वीटी बुरा आणि नीतू घंगास या चार महिलांनी जागतिक बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलेलं आहे. या भारतामध्ये नवी दिल्ली येथे बॉक्सिंग स्पर्धा भरलेल्या होत्या. तर हे सर्व गोष्टी लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. मेहनतीनं प्रश्न काढलेले आहेत त्यामुळे व्हिडिओ आवडल्यावरती नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका, त्यामध्ये पैसे लागत नाहीत. ओके, लॉरियस पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जाणारा पुरस्कार आहे? क्रीडा क्षेत्रात दिला जाणारा आहे. सुरुवात दोन हजारमध्ये झालेली आहे. सर्वोत्तम पुरुष लिओनेल मेस्सी अर्जेंटिनाचे, तर महिला सर्वोत्तम शेली अँड फ्रेझर जमैकाच्या आहेत.
यामध्ये स्वीकारणारा दोन पुरस्कार स्वीकारणारा मेस्सी हा या ठिकाणी पहिलाच खेळाडू ठरलेला आहे. लॉरियस पुरस्कार हा कुठल्या क्षेत्रात दिला जातो? तर क्रीडा क्षेत्रामध्ये हा दिला जात असतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. सोळाव्या I P L दोन हजार तेवीस पुरुष संघाच्या संघाच्या विजयी संघ कोण झालेला आहे? तर सोळाव्या ज्या I P L दोन हजार तेवीस झालेल्या आहेत, दोन हजार आठपासून हे सुरू झालेलं आहे. एकूण संघ दहा सामील झालेले आहेत, चौऱ्याहत्तर सामने झालेले आहेत. याच्यासुद्धा महिला I P एलप्रमाणेच टाटा हे प्रायोजकत्व आहे. यामध्ये चेन्नई सुपर किंग्स हे जिंकलेले आहेत. सलग पाच सलग नाही पण आत्तापर्यंत दोन हजार आठपासून जेवढ्या I P एल्सच्या मॅचेस झालेल्या आहेत त्याच्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स जिंकलेले आहे. वीस कोटी विजेता रक्कम, तर गुजरात टायटन उपविजेता रक्कम साडेबारा कोटी रुपये त्यांना मिळालेले आहेत. दोन हजार बावीस I P L पंधरावा जो होता तो गुजरात टायटन्सने जिंकलेला होता. मुंबई इंडियन्सने पाच वेळा तर कोलकाता नाईट रायडर्सने दोन वेळा म्हणजेच दोन हजार बारा आणि चौदा मध्ये जिंकलेला आहे. आता या सोळाव्या I P L दोन हजार तेवीसमध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळाली हा सुद्धा एक क्वेश्चन आहे. त्यामध्ये शुभमन गिल यांना ऑरेंज कॅप मिळालेली आहे. सर्वाधिक धावा त्यांनी केलेल्या होत्या. पर्पल कॅप ही कोणाला मिळालेली आहे? तर मोहम्मद शामीला मिळालेली आहे. सर्वाधिक विकेट त्यांनी घेतलेल्या होत्या. आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. I P एलमध्ये क्रिकेट सामन्याच्या इतिहासात जलद फिफ्टी करणारा खेळाडू कुठला आहे? तर तो शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, रिंकू सिंग आणि विराट कोहली यांच्यापैकी कोण असेल तर तुमचा आन्सर या ठिकाणी नक्कीच बरोबर येईल, यशस्वी जयस्वाल हे राजस्थान रॉयल्सचे खेळाडू आहे. यामध्ये शुभमन गिल जो आहे हा I P एलमध्ये ऑरेंज कॅप प्राप्त करता होता. तेरा चेंडूमध्ये पन्नास रन केलेले आहेत कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध. कोणी? यशस्वी जयस्वाल यांनी. ठीक आहे, अतिशय जलद धावा केलेल्या आहेत फिफ्टीच्या. क्वेश्चन विचारला तर ह्या ठिकाणी तो विचारला जाऊ शकतो. महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी काढलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तिसऱ्या खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा कुठे पार पडल्या? उत्तर प्रदेश या ठिकाणी तिसऱ्या खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आत्तापर्यंत त्या ज्या उत्तर प्रदेश म्हटलं तर त्या ठिकाणी तुम्हाला वेगळी वेगळी नावं येतील, कारण चार ठिकाणी या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. त्यामध्ये लखनौ, वाराणसी, गोरखपूर आणि गौतम बुद्ध नगर आहे. हे नोट डाऊन करून घ्या. प्रथम क्रमांक पं पंजाब विद्यापीठाचा मिळालेला झा आलेला आहे. एकोणसत्तर पदकं त्यांनी मिळवलेली आहेत. दोनशे विद्यापीठं यामध्ये सहभागी झालेली होती. आता हे जे तिसऱ्या खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा आहेत या कोणी आयोजित केलेल्या होत्या? तर या केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा मंत्रालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, अतिशय महत्त्वाची गोष्ट ज्याला आपण very very I M P म्हणतो, त्यामध्ये आठ वर्षाकरिता प्रतिवर्ष पाच लाख रुपयाची स्कॉलरशिप या खेळाच्या प्रित्यर्थ खेळाडूंना खेळा खेळासाठी प्रोत्साहन म्हणून देण्यात येणार आहे.
हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर त्यासाठी या क्रमांकाच्या खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा ज्या आहेत त्या कितव्या क्रमांकाच्या आहेत? तिसऱ्या क्रमांकाच्या आहेत. पुढे नंतर नवव्या ज्युनियर आशिया पुरुष हॉकी स्पर्धा दोन हजार तेवीसच्या कोणी जिंकली? त्यामध्ये भारताने ती जिंकलेली आहे. चार वेळा आत्तापर्यंत भारताने जिंकलेली आहे. पाकिस्तानने तीन वेळा जिंकलेली आहे. दक्षिण कोरियाने एक वेळा जिंकलेली आहे, तर मलेशियाने एक वेळा जिंकलेली आहे. आता ही जी झालेली आहे दोन हजार तेविसावी मधली ही नववी ज्युनियर आशिया पुरुष हॉकी स्पर्धा आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीपासून या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. ओमान या देशामध्ये ही आताची पार पडलेली आहे. भारताने कोणाला हरवलं या ठिकाणी? तर ज्युनियर आशिया पुरुष हॉकी स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानला हरवलेला आहे. आता क्वेश्चन तुमच्यासाठी यामधून असा आहे की ज्युनियर आशिया महिला भारत हॉकी स्पर्धा ज्या झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या दोन हजार तेवीसमधल्या? ठीक आहे, त्याचा आन्सर तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये मेन्शन करायचा आहे. या ठिकाणी उपविजेता मात्र दक्षिण कोरिया हे आहे. आता विजेता कोण आहे हे मात्र तुम्ही सांगायचे, कारण ज्युनियर आशिया पुरुष हॉकी भारताने जिंकली, मग ज्युनियर आशिया महिला हॉकी कोणी जिंकली ती मात्र तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. इलेवन नंबरच्या क्वेश्चनकडे जाऊया. वर्ल्ड टे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस कोणी जिंकली? त्यामध्ये ऑस्ट्रेलियाने ती जिंकलेली आहे. आणि ऑस्ट्रेलियाने या दोन हजार तेवीसमधलं क्रिकेटचं काहीच सोडलं नाही, सर्वच सर्वच ठिकाणी महिला असेल किंवा पुरुष असेल हे सर्वच त्यांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळं तुम्हाला दोन हजार तेवीसमधल्या कुठल्याही क्रिकेट संबंधित कुठल्याही चॅम्पियनशिपचा जो क्वेश्चन आला क्रिकेटवरचा तर शंभर टक्के त्याचं उत्तर ऑस्ट्रेलियाच राहणार आहे. I C सीद्वारे या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप घेतल्या जातात आणि सर्व I C C trophy जिंकणारा पहिलाच संघ म्हणून ऑस्ट्रेलिया झालेला आहे. त्यामध्ये सामनावीर जो आहे याच्यामध्ये हा ट्रॅव्हिस हेड झालेला आहे. दोन हजार एकवीसमध्ये भारत फायनलमध्ये बी गेला होता आणि दोन हजार तेवीसमध्ये बी भारत फायनलमध्ये गेला होता, मात्र त्या ठिकाणी जीत काही मिळाली नाही. ठीक आहे, आणि हे ठिकाण कुठं होतं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनचं, त्या ऑस्ट्रेलिया जिंकलेलं होतं ते, तर द ओव्हलवर लंडन मैदान हे त्या ठिकाणचं होतं. शेवटचं क्वेश्चन आहे, चिराग शेट्टी व सात्विक साईराज रंकी रेड्डी हे खेळाडू कोणत्या खेळ प्रकाराशी संलग्न आहेत? तर त्यामध्ये ऑप्शन्स खाली दिलेली आहेत तुम्हाला, मे बी तुमचा आन्सर या ठिकाणी बरोबर येऊ शकणार नाही, परंतु खेळाडू, खेळाडूचा प्रकार, खेळाचा प्रकार हा या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं कुठला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे हा एक सिम्पल क्वेश्चन कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळं याचा आन्सर बॅडमिंटन आहे हे मात्र लक्षात घ्या. जकार्ता येथे जे सुपर वन थाउजंड स्पर्धा झालेली होती दुहेरीमधली, तर हे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज या दोघांनी सुवर्णपदक त्यामध्ये मिळवलेलं आहे. आणि ही पहिली जोडी अशी आहे की त्यामध्ये super hundred, three hundred, five hundred, seven fifty आणि टेन हंड्रेड अशा ज्या स्पर्धा आहेत त्यामध्ये या जोडीने जीत हासिल केलेली आहे, जिंकलेले आहे. ठीक आहे, तर त्यामुळे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज यांच्याबद्दल प्रश्न आला तर नक्की लक्षात ठेवा, हे बॅडमिंटन संबंधित आहेत आणि दुहेरी जिंकलेले दोघं सोबत खेळून. ओके, आता सरावासाठी तुमच्यासाठी क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुलीप चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कबड्डी, फुटबॉल, हॉकी, क्रिकेट. ठीक आहे, दुलीप चषक जो आहे किंवा दुलीप ट्रॉफी जी आहे ही एकोणावीसशे एकसष्टपासून सुरू करण्यात आलेली आहे. मात्र ती कुठल्या स्पर्धा कुठल्या खेळाशी संबंधित आहे याचा आन्सर मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायचं आहे, त्याला काही वेळ लागत नाही, दोन तीन सेकंदाची गोष्ट असते, परंतु तुमच्या त्या गोष्टीमुळं, त्या कमेंटमुळं आमचं मोटिवेशन या ठिकाणी तिप्पट वाढू शकतं. त्यामुळं कमेंट करा, काही सजेशन असतील ते सांगा आणि होता होईल तेवढं इतरांपर्यंत देखील व्हिडिओ शेअर करण्यासाठी त्या ठिकाणी तत्परता दाखवा. आणि जे आता कोणी चॅनल बघत असतील, व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल पण त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू करा आणि होता होईल तेवढं थोडक्यात वेळात वेळ काढून एक दहा पंधरा मिनिटासाठी तुमच्या ज्ञानात भर पडेल अशा क्वेश्चन्सचा सराव करण्यासाठी चॅनलला नेहमी नेहमी त्या ठिकाणी व्हिजिट करत चला. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.